1275 रुपये, 1275. तावल्याचं नाव लाव रे बोनीकर. 600, 600 रुपये, 600, 600 रुपये, 600 मांडरे. 1000 रुपये, 1000, 1050, 1050, 11 रुपये, 1100 तुकार.
देऊ टाका.
700 रुपये, 700, 700 रुपये, 800 रुपये, 800 मांडरे.
800 जेटी जेटी आरके टाक.
चला पिंटू बाबा. माले.
चला तवले.
माले माले. जागी कुडीची फोडायला खाली.
1000 रुपये, 1050, 1100 रुपये, 11, 11.25, 11.30, 11.30, 11.45, 1200 रुपये, 1200, 5 रुपये, 10 रुपये,
खाली पडा रे. 25
माले.
25 रुपये, 30 रुपये, 1250 रुपये,
50 घ्यायचे का ना?
माले माले.
1250, 55 रुपये, 1255, 1255
बीट मारून घे.
माले.
रुपये, 1255, 2.75 रुपये, 1275,
60 12.75.
माले.
1275 रुपये, 1275. मोठं वक्कले.
1280 चला.
1280 रुपये, 1300 रुपये, 1300 मांडरे.
क्वालिटी माल.
आपलं येम का?
12 गोण्या.
हे अर्ध रे, अर्ध तवलीन घेतलंय.
7.5, 7.75, 800 रुपये, 8.25 रुपये, 8.25, 8.5 रुपये, 8.5 रुपये, 8.5, 8.5 रुपये,
800 साडे आर के
माले.
8.5, 8.5, 900 रुपये, 900 मांडरे. 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 मांडरे.
माले माले.
700 रुपये, 705 रुपये, 10 रुपये, 725 रुपये,
माले.
800
50, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800, 800 मांडरे.
माले. क्वालिटी पिंटू भाऊ.
60, 75, 13 रुपये,
माले माले.
त्याच्यापेक्षा भारी.
1300 रुपये, 5 रुपये, 1310 रुपये,
माले.
किती?
1310, 1310 रुपये,
13 10
माले.
1305 रुपये, 1325 रुपये, 1330, 50 रुपये, 1350, 55 रुपये,
20 20 50
माले
1355, 1360 रुपये, 1360, 75,
60
माले.
3.75. भीमा
1375, 1375, 1375 रुपये भीमाकर.
भीमा या 5 बरं का म्हणा.
400 मांडरे. 1000 रुपये, 1050, 1100 रुपये, 11.25, 11.5, 1200 रुपये, 1200, 1200 मांडरे.
11 12 भीमा
1250, 1350, 1400 रुपये,
माले.
16
1405 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये,
माले बाबा. माले.
आरटी
1450, 1475, 1475, 80 रुपये, 1480, 1480 रुपये, 1480 रुपये.
माले माले. माले बाबा.
भीमा ए भीमे
20 रुपये भेटत, 20 रुपये मागे.
हा बोल ना. मला गॅरंटी.
या 70 सारा
1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 मांडरे.
हा
1000 रुपये, 11 रुपये, 11.25, 11.5, 12 रुपये, 1200, 12.25, 12.5, 2.75, 2.75, 2.75.
11 साडे भीमा 12.5 भीमा
दत्तू करे.
माले.
500
500 रुपये, 500 मांडरे.
माले बाबा.
माले साडे एकूण घेतल्या.
आवाज दे आवाज.
11.5, 11.75, 12, 12.25, 12.5, 13 रुपये, 13.25, 13.5, 13.5, 1350, 1350, 1350, 1350 चांगले.
सव्वा साडे भीमा खाली काय 1175
1355, 75, 1380, 85, 14 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
14.5.
डबल तिकीट रे.
रुपये, 1400, 1405 रुपये, 10 रुपये, 1425 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1450, 55 रुपये, 60 रुपये, 1460, 1465 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 मांडरे.
नंतर भाऊ, याला प्लॅस्टिक फिचिक लावा.
अरे खाली फोड भैया.
एवढ्या लांब भरायचे ते काय गोण्या लावल्या
दाजी खाली.
मोठं केलं रे.
भरायचे. 300, 400, फुली फुली.
300 रुपये, 300, 400 रुपये, 400, 400 फुल्ली करे.
चला 44.
10 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1255,
माले.
60, 65.
1260 रुपये, 1265, 75, 13 रुपये,
माले माल.
यमा यमा.
1300 रुपये भीमाकर. 5 रुपये, 505, 505 मान रे.
जेटीकर नोट.
800 रुपये, 800, 1000 रुपये, 1000 मान रे.
डब्ल्यू. एक तळ फोडा एखादा तळ.
कोणत्याचा?
मारा आजीला खाली होता.
पंचवीस दाजी इकडे. माले.
बोला 1300 रुपये, 1305 रुपये, 10 रुपये, 1325 रुपये,
माले भाऊ. 25.
30.
1350 रुपये, 1350, 1355 रुपये,
55.
ठीक आहे.
1355, 1355 रुपये, 1355 रुपये, 1355.
मांडा पुरं पुरं डिकी.
ठीक आहे का? 25, 30 रुपये, 35 रुपये, 1250, 1250 रुपये, 1250 रुपये गुरुकार.
करा 50. एक अर्ध येणार आहे बाई.
रुपये, 1314 रुपये, 1400, 1400 मान रे.
60. ठीक आहे.
800 55 रुपये,
किती?
माले माल.
60 रुपये, 65, 75, 80, 85, 1300 रुपये,
65. 80.
माले.
1300 रुपये, 1300, 1300 रुपये गुरुकृपाकर.
नाही भाऊ.
1300, 1305 रुपये, 10 रुपये,
माले.
म्हणजे सीएम कर.
1325 रुपये, 1350 रुपये,
50.
माले माल.
14, 14.
55 रुपये, 60 रुपये, 14 रुपये, 1405 रुपये,
माले भाऊ.
आरगाला.
1405, 1450 रुपये, 1450, 1450, 1450 रुपये,
माले.
गुरु.
1455 रुपये, 1460 रुपये, 75 मार्क लाव रे.
द्या.
1011 रुपये, 11, 11.25, 11.5 मार्क लाव. 14 रुपये, 13, 1350, 1350, 14 रुपये,
गुरु. हा
13.25, 13.5 रुपये, 13.5 रुपये गुरुकार.
डबल सीएम.
1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 14 रुपये, 14 रुपये कर.
50. 55. द्या.
300 रुपये, 4, 300 रुपये, 300, 300, 400 रुपये वाढ रे.
फुले.
1000 रुपये, 1050, 1050 वाढ रे. 800 रुपये, 800, 800, 8.5 रुपये, 8.5, 900 रुपये, 950, 1000 रुपये
आरके द्या.
माले.
गुरुकृपाकर. 11, 11.25, 11.5, 11.5, 1300 रुपये, 1300, 1305 रुपये गुरुकार.
गुरु आरके कर. भीमा.
150, 1200 रुपये, 12, 12.25,
माले. चला माले.
13.
12.5, 12.75, 1305 रुपये, 10 रुपये, 1310, 25 रुपये, 1325, 1350 रुपये, 1350, 1350 मान रे.
25. सीएम करा 50.
1250, 1300 रुपये, 1300, 5 रुपये, 10 रुपये, 1325 रुपये गुरुकार.
अर्धा घ्यायचा ना घ्या. गुरु.
300 रुपये मार्क मार्का.
85 गुरु.
85, 85 रुपये, 1385, 1385, 1385, 90 रुपये, 1390.
माले. माले माल.
बाहेर बी द्या तुमची नाही कोणाची.
गुरुकार.